नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. यंदा तुळशी विवाहाचा शुभ मुहूर्त असा. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या द्वादशी तिथीला तुळशी विवाह साजरा करण्याची परंपरा आहे. या दिवशी तुळशीचा विवाह शालिग्राम बरोबर लावला जातो. धार्मिक मान्यतेनुसार तुळशी विवाह केल्यानं वैवाहिक जीवनातील ताणतणाव, संघर्ष आणि समस्या दूर होतात. त्यामुळे दिवाळी तर झाली आहे, पण आता तुळशी विवाहाची लगबग आपल्याला सगळीकडे पाहायला मिळते. त्यानुसार तुळशी विवाहाची तारीख, विधी आणि पूजेची योग्य पद्धत जाणून घेऊया. द्वादशी तिथीची सुरुवात दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटं असून द्वादशी तिथीची समाप्ती तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून सात मिनिटांनी आहे. उदय तिथीनुसार तुळशी विवाह दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाईल. तुळशी विवाह शुभ मुहूर्त दोन हजार पंचवीस. सूर्योदय सकाळी सहा वाजून चौतीस मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी, चंद्रोदय दुपारी तीन वाजून एकवीस मिनिटांनी आणि चंद्रोदय सकाळी तीन वाजून पन्नास मिनिटांनी. तीन नोव्हेंबर रोजी सकाळी तीन वाजून पन्नास मिनिटांनी ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून पन्नास मिनिटांनी ते सकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असा आहे.